S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
भारतासह जगभराचे लक्ष हे अयोध्येकडे लागले होते. बुधवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांचे भव्य मंदिराचा ऐतिहासिक भूमिपूजन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या आनंददायी क्षणी सिन्नर शहरातील राम मंदिरात शासनाचे सर्व नियम पाळून आरतीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अगदी मोजक्या भक्तांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
अनेक दशकांपासून बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या जन्मभूमी मंदिराच्या भूमिपूजनासाठी देशभरातील साधू संत, महंत आणि धर्माचार्यांच्या उपस्थितीत बुधवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी तो सुवर्ण क्षण सर्व देशवासियांना अनुभवायला मिळाला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या भव्य दिव्य मंदिराचे भूमिपूजन संपन्न झाले. हा क्षण सदैव आठवणीत राहावा यासाठी हिंदुत्ववादी संघटना, विविध पक्ष तसेच रामभक्त यांनी हा क्षण हर्षोल्लासात साजरा व्हावा यासाठी प्रयत्न केले होते. मात्र कोरोनाचे संकट लक्षात घेता प्रशासनाने सार्वजनिक ठिकाणी अथवा गर्दी करून आनंदोत्सव साजरा करण्यात नकार दिल्याने सिन्नर शहरात प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात मोजक्याच भाविकांच्या उपस्थितीत शासनाचे सर्व नियम पाळून भूमिपूजन समयी आरती करत हा क्षण आनंदाने साजरा केला. गेल्या कित्येक वर्षांपासून आतुरतेने प्रतीक्षा होत असलेला क्षण याची देही याची डोळा अनुभवायस मिळत असलेला आनंद यावेळी भाविकांच्या नजरेतून दिसत होता. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जय श्रीराम. आज अनेक गेल्या अनेक वर्षांचा संघर्ष आज ज्या काही ह्या राम मंदिराच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने ज्यांनी केला त्यांच्या पवित्र स्मृतीला सर्वात पहिले अभिवादन करतो आणि त्यांना विन विनम्र आदरांजली वाहतो. आज या मोठ्या उत्साहाच्या दिवशी प्रभू रामचंद्रांचं जे काही अयोध्येमध्ये भूमिपूजन होतं आहे मंदिराचं, तो समस्त भारतवासियांना अतिशय उत्साहाचा, आनंदाचा, मोठ्या सणाचा दिवस मानला गेलेला आहे. आजचा दिवस जो आहे तो इतिहासामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नोंद केला जाणारा आहे. आज याचं औचित्य साधून सुरक्षित अंतर ठेवून प्रभू रामचंद्रांचं जे सीताराम मंदिर आहे सिन्नरमधलं, या ठिकाणी सिन्नर पुरोहित संघ व समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं, राम भक्तांच्या वतीनं एक चार पाच जणांमध्ये नैवेद्य दाखवून आरती करण्यात आली. प्रभू रामचंद्रांची कृपा समस्त भारतवासियांना अखंडितपणे लाभावी व अयोध्येतील मंदिर लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि समस्त भारतवासियांना, जगभरातल्या सर्व रामभक्तांना प्रभू रामचंद्रांचा दर्शनाचा लाभ मिळावा आणि ह्या आजच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने कोरोना नावाचं संकट पूर्ण जगामधनं नाहीसं व्हावं अशी मी प्रभू रामरायाचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा ह्या रामाला प्रार्थना करून नमस्कार करतो. जय श्रीराम.
त्याचप्रमाणे सिन्नर शहरातील अतिप्राचीन अशा बैरागी चौकी अर्थात धारणकर गल्लीतील प्रभू रामचंद्रांच्या अतिप्राचीन मंदिरात केवळ तेथील पुजारी यांच्या उपस्थितीत आरती करून पूजाविधी करण्यात येऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
अयोध्येत बहुप्रतीक्षित श्री राम मंदिराच्या भूमिपूजनाचा सोहळा बुधवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी अतिउत्साहात पार पडला. त्याच आनंद प्रित्यर्थ शहरातील सीताराम मंदिरानंतर धारणकर गल्लीतील अतिशय पुरातन अशा रामलल्लांच्या मंदिरात येथील पुजारी यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात मंदिरात पूजाविधी करून आरती करण्यात आली व तात्काळ पुन्हा मंदिर बंद करून घेण्यात आले. एस सी एन न्यूजसाठी तुषार काळे.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतया पते नमः. पूर्व रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या सिन्नर भूमीमध्ये अगदी मागच्या आठवड्यामध्ये आम्ही आमच्या कमलेश्वर कुंडाचं बैरागी कुंभाची चौकीतलं जे जल आहे आणि राम मंदिरातील माती त्याचं विधिवत पूजन करून आम्ही अयोध्येला पाठवलेलं आहेच आमच्या श्रीराम मंदिर संस्थांवर सर्व भाविकांच्या वतीने. आणि त्यातून आम्ही शिल्लक राहिलेलं जल, त्या जलाने आज ह्या पावन अशा दिवशी म्हणजे आज आपल्या सर्व जगातील सगळ्यांची आज दिवाळीच आहे. ह्या दिवाळीच्या शुभ पोरा पर्वावरती आपण आमच्या ह्या श्रीराम मंदिरामध्ये असलेल्या देवदेवतांना विधिवत अभिषेक करून त्यांचं पूजन करून यथासांग पूजा आरती करून आणि अनेक जण भाविकांनी लांबून डिस्टन्स ठेवून लांबून दर्शन घेतलं. आणि त्याचप्रमाणे आजच्या ह्या महान अशा ह्या योगामध्ये उत्तम हा चैत्र मास ऋतू वसंताचा दिवस, शुक्ल पक्ष ही नोहमी उभे सुरवर ते योमी, माध्यान्नासी दिनकर पळभर होय स्थिर. ज्याप्रमाणे सूर्यनारायण देवता सुद्धा ज्यावेळेस भगवंत अवतार घेतात त्यावेळेस ते स्थिर होतात, तसे आज आपल्या देशाचे मान्य पंतप्रधानजी मान्य मोदी साहेब, त्याचप्रमाणे योगी योगीजी आणि आपण जे काही सर्व साधू संत ऋषीमुनी आज या अयोध्येमध्ये जो फार असा जो जल्लोष होत आहे तो आपण प्रसार प्रसाराच्या माध्यमातून बघत आहे. तो आनंद तो म्हणजे आज आपला त्याचं वर्णनच करू शकत नाही, असा भव्य असा दिव्य असा जो आनंद आहे. कारण अनेक दिवसापासून हे काम आपलं रखडलेलं होतं, ते आज भगवंतानी पुरं केलं आहे. करता करविता ते भगवान आहे, त्यांनी ते करून घेतलं आहे. त्याचप्रमाणे सिन्नर शहरात जे आज रोगराईचा विषय, जे रोगराईचा जो प्रसार प्रसार झालेला आहे पूर्ण जगामध्ये, भारतामध्ये, पण मला एक हे वाटतंय का यापासून भगवंतांनी सर्वांना मुक्त करावं ही माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे सिन्नर शहरामध्ये जे जे भाविक आहे त्यांनी सगळ्यांनी आज दीप प्रज्वलित करून आपला आनंद द्विगुणित करावा ही माझी आमच्या श्रीरामचंद्र मंदिर संस्थांच्या वतीने विनंती आहे. बोलो सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.